प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सागर खूप हतबल झालेला असतो, कारण आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी हातातून निसटून चाललेल्या असतात. आधी आदित्यच्या मनामधला राग, तो राग कमी होऊन आदित्य थोडासा जवळ यायला लागला तर इकडे सावनीने पत्रकार परिषद घेऊन किंवा पत्रकारांना इंटरव्ह्यू देत तिने आता इकडे सागरला बदनाम करत सईला त्याच्यापासून लांब केलेलं असतं. त्यामुळे सागर खूपच अस्वस्थ असतो आणि मुक्ताला त्याची अस्वस्थता समजत असते. मुक्ता सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होतील. आपण सईला तर समजवूच, पण आदित्यला सुद्धा आता आपल्याकडे आणायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, मी तुमची सोबत आहे. यावरती आता मात्र घडलेला प्रकार ज्या वेळेला इंद्राला समजतो, ती सांगत असते, माझ्या सागराच्या आयुष्यामध्ये ही सावनी म्हणजे लागलेलं ग्रहण आहे. या सावनीला मी अशी तशी सोडणार नाहीये. अतिशहाणपणा करणाऱ्या या सावनीला मी जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मुक्ता सांगते, हो, या सावनीला धडा तर मी शिकवणार आहे. आता काहीही झालं ना तरी आदित्यला या घरामध्ये मी आणणार म्हणजे आणणार, आदित्य या घरात येणार असं म्हणत मुक्ताने ठाम निश्चय केलेला असतो. पण तोपर्यंत आता पत्रकार परिषद झाल्यामुळे मग मात्र सगळी मीडिया आता समोर आलेली असते. मीडिया समोर येते आणि आता समोर आल्यावरती प्रश्नांचा भडीमार करत आता मात्र सागरला सगळीकडून ती घेरून घेते आणि सागरला प्रश्नांचा भडीमार करत, सांगा तुम्हाला खरंच तुमची मुलगी नको होती का असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, हे बघा, आम्हाला तुमच्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं काही द्यायची नाहीयेत. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाहीत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मीडियासमोर मुक्ता सांगते, आम्ही आम्ही जे काही आहे ना ते ऑफिशियली डिक्लेअर करू. त्यानंतर मुक्ता इकडे सावनीकडे येते. सावनीकडे आल्यावरती मुक्ता सांगते, हे बघ, तू हे जे काही खेळती आहेस ना चाळे ते बंद कर. यावरती सावनी म्हणते, तुला काय वाटलं, तुझ्या पोकळ धमक्यांना मी काही अशी भीक नाही घालणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या पोकळ धमक्या या फक्त आणि फक्त तुझ्याचकडे ठेव असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मुक्ता पण तिला उलट उत्तर देते आणि मुक्ता सांगते, ही पोकळ धमकी नाहीच आहे, ही पोकळ धमकी समजूच नकोस, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाहीये. माझ्या आदित्यला मी इथून घेऊन जाणार. तू जे आदित्यच्या सोबत आता वागत आहेस ना ते वागणं अजिबात मी हे करून घेणार नाहीये असं म्हणत मुक्ता आता आदित्यचाच वापर करून सावनीला धडा शिकवण्याचा प्लॅन करते.
आता मुक्ता स्वतः एक पत्रकार परिषद भरवते आणि ती सांगते, मी तुम्हाला सांगितलं होतं की वेळ आल्यावरती मी तुम्हाला सगळं सत्य सांगेन, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा सगळ्या सत्याचा मी उलगडा करेन. आता हाच उलगडा करण्यासाठी मी तुमच्या समोर आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सागर यांना त्यांच्या दोन्हीही मुलांचा पूर्णपणे ताबा हवा होता. पण सावनीने काय केलं तर सागरसोबत लग्न झाल्यानंतर तिने त्याची पूर्णपणे फसवणूक केली. सागरची फसवणूक करत तिने या सगळ्यामध्ये सागरला अडकवून हर्षसोबत पळून गेली. बरं इतकंच नाही, हर्षसोबत जाताना तिने आपल्या छोट्या आदित्यला आता भडकवलं ते म्हणजे वडिलांच्या विरोधात. मी तुमच्यासमोर आदित्यचा सुद्धा इंटरव्ह्यू अरेंज करणार आहे, आदित्य तुम्हाला जे घडलेली घटना आहे ती सांगेल. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगायला लागते की त्यानंतर आदित्यला घेऊन गेल्यावरती सईच्या कस्टडीसाठी सुद्धा तिने आम्हाला हे केलं, पण आम्ही आम्ही सईची कस्टडी अजिबात तिला दिली नाही. हे सगळं चालू असताना तिने आदित्यला वापर करून आमच्या घरामध्ये अनेक कारस्थानं केली. माझ्या छोट्या नंदेला, त्याच्या छोट्या नंदेला एका लग्न झालेल्या माणसासोबत बांधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर माझ्या दिराच्या जीवाशी खेळत दहा लाख रुपये त्याच्याकडून हे करण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं चालू असताना आता ज्या गोष्टी घडल्या ना त्या गोष्टी तुमच्यासमोर मी आणणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिने स्वतः स्वतः आता दारू पिऊन कचराकुंडीत पडली होती. तिचा लहानगा मुलगा या सगळ्यामध्ये झुंजत होता आणि या सगळ्यामध्ये झुंजत तिचा लहानगा मुलगा आता एकटाच पडलेला होता, त्याला आम्ही घरात आणलं. असं म्हणत सगळी घडलेली बित्तंबा मुक्ता मीडियासमोर आणते. आणि मग मुक्ता सांगते, आता तुम्हाला सगळ्यांना मी आदित्यला समोर आणून जे काही आहे ते सांगायला लावेल. असं म्हणत मुक्ता सईला सांगायला लागते, सई बाळा, तू जे काही विचार करतेस ना, तुला मोठ्या माणसांच्या गोष्टी कळत नाहीयेत. आता आदित्यदाच्या तोंडून तू ज्या वेळेला सत्य ऐकशील त्यावेळेला तुझे पप्पा किती चांगले आहेत हे तुला समजेल. मग आता मीडियासमोर आदित्यला आणलं जातं. आदित्यला मीडिया प्रश्नांचा भडीमार करत विचारायला लागतं की तुला तुझ्या आईकडे राहायचंय की पप्पांकडे. त्यावरती आदित्य सांगायला लागतो, खरं तर मला सगळे दोघंही सोबत हवी आहेत, पण माझी मम्मा या सगळ्यामध्ये ए पप्पांच्या सोबत राहायला तयार नाही आहे. आधी मला तिने पप्पांपासून तोडून हर्ष अंकलकडे नेलं आणि हर्ष अंकलकडे नेऊन तिने तिथे मला ठेवण्याचा प्रयत्न केला, पण हर्ष अंकलने दरवेळेला दरवेळेला मला या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला मला त्याने हॉस्टेललाच ठेवलं. दरवेळेला महागडे गिफ्ट वगैरे दिले, गिफ्ट दिले असले तरीसुद्धा त्यांनी मला घरी कधीच आणलं नाही.
असं म्हणत आता इकडे आपला इंटरव्ह्यू तो देत असतो आणि इंटरव्ह्यू देत असताना सावनी तिकडे येते. खबरदार खबरदार जर माझ्या मुलाकडे असे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. यावरती पत्रकार सांगायला लागतात, हे बघा, तुमचा मुलगा जर स्वतःहून या सगळ्यामध्ये आम्हाला आम्हाला जर का सांगत आहे की की आम्ही तो इंटरव्ह्यू देतोय तर तर आम्ही त्याचा इंटरव्ह्यू घेणार. काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही त्याला अडवू शकत नाही. बोल तू. ती आदित्यला मीडियासमोर धमकी देत असते आणि हे सगळं हे सगळं व्हायरल होतंय ही गोष्ट ती विसरून गेलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र तिचं खरं रूप या सगळ्यामध्ये समोर येत असतं. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे आदित्य सांगायला लागतो, हर्ष पप्पांनी मम्मीसोबत लग्न करण्याचं ठरवलं, पण त्यानंतर त्यांनी तिला धोका दिला धोका दिला आणि त्यानंतर मग मला सुद्धा घराबाहेर काढलं. त्यावेळेला आमच्याकडे कोणताही आधार नव्हता आणि मग आम्ही इकडे आलो होतो. इथे आल्यानंतर आम्हाला या सगळ्यामध्ये मुक्ता आंटीने कचरपट्टीतून या घरातून आणलं, कारण आमच्याकडे राहायला घरसुद्धा नव्हतं. आम्ही हॉटेलवरती राहत होतो, पण त्या हॉटेलमध्ये बिल न भरल्यामुळे आता माझ्या मम्माला तिकडून हकललं. त्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, खबरदार खबरदार जर काही बोललास तर. असं म्हटल्यावरती तो मात्र आता सगळ्या गोष्टी बोलतच असतो आणि तो सगळ्या गोष्टी सांगत असताना सागर म्हणतो, थांब, त्याला बोलू दे. मीडियासुद्धा हे सगळं ऐकायला उत्सुक असतो. त्यावरती मग आदित्य सांगायला लागतो, आम्हाला कचरपट्टीतून मुक्ता आंटीने इकडे आणलं, पण इकडे आणल्यानंतर सुद्धा माझ्या मम्मांनी या सगळ्यामध्ये कुरघोड्या करण्याचं कधीच थांबवलं नव्हतं आणि त्यामुळे त्यामुळे आम्हाला आम्हाला या घरातून परत बाहेर जावं लागलं. आत्तासुद्धा आम्ही एका हॉटेलमध्ये राहतो आणि त्या हॉटेलचं सुद्धा आता बिल भरलं गेलेलंच नाही आहे आणि म्हणून म्हणून आम्हाला पुन्हा हकलपट्टी केली. मला माझ्या मम्मासोबत पण राहायचं आहे, मला माझ्या पप्पांसोबत पण राहायचं आहे, मला पूर्ण कोळी कुटुंबाच्या सोबत राहायचं आहे. यावरती सावनी म्हणते, हो, पण हे कोळी कुटुंब त्याला इकडे ठेवत नाहीये. आदित्य म्हणतो, नाही, हे कोळी कुटुंब म्हणजेच माझं कुटुंब मला इकडे ठेवण्यासाठी तयार आहे, पण ठेवण्यासाठी तयार नाहीये ती माझी मम्मा. मम्मा या सगळ्यामध्ये मला आता अजिबात इकडे ठेवू इच्छित नाहीये. ती मला या सगळ्यामधून घेऊन जाते. हे लोक मला इथे ठेवून मम्माशी भेटण्यासाठी देत आहेत, पण पण मम्मा हे करत नाहीये. मला ना मम्मासोबत राहायचं नाहीये आता. मला त्याच्यात भीती वाटते, मला इन्सिक्युरिटी वाटते. या सगळ्यामध्ये मला आता माझ्या कुटुंबाकडे परत यायचं. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, ऐकलत तुम्ही ऐकलत का? तुम्हाला गोष्टी कळतायत का की जे काही तुम्ही वागताय त्या सगळ्यामध्ये आता सागर निर्दोष आहे आणि आता या सगळ्यामध्ये सावनीने रचलेला हा सापळा आहे. तुम्ही स्वतः त्या मुलाचा इंटरव्ह्यू पाहिलात आणि त्यानंतर त्यानंतर तिने इंटरव्ह्यू दिला आत्ताच मीडियासमोर की सागरला त्यांची मुलगी नको होती. पण हे सगळं खोटं आहे. सागरला मुलगी नको होती असं नाहीच आहे, कारण या सगळ्यामध्ये हिने हिने आता त्याच दरम्यानी हर्षवर्धन यांच्यासोबत आता तिने संबंध ठेवले होते आणि मग ती हर्षवर्धन यांच्याकडे जात असताना सागर एका पॉइंटला तिला कधीतरी बोलले असतील की हे बाळ कुणाचं आहे म्हणून, आणि त्याचाच तिने इश्यू केलाय. तिने सागरच्या मनामध्ये भरवलं की हे बाळ तुमचं नाही आहे आणि त्यासाठी आम्ही डी एन ए टेस्ट केली. शेवटी माणूसच आहे ना ते सुद्धा, कधीतरी ते सुद्धा या सगळ्यामध्ये हे होऊ शकतात ना, असं म्हणत मुक्ताने आता सगळी बाजू क्लिअर केलेली असते. एकीकडे मुक्ताने इंटरव्ह्यू देत आदित्यचा पॉईंट ऑफ व्ह्यूसुद्धा मीडियासमोर आणलेला असतो आणि आदित्यला आपल्या आईच्या सोबत राहायचं नाही आहे हे सुद्धा केलेलं असतं आणि सोबतच तिने आता या सगळ्यामध्ये सईची सुद्धा आता डोळे उघडलेले असतात. सईला सुद्धा तिने आता तिचे पप्पा वाईट नाही आहेत ही गोष्ट समजावून सांगितलेली असते. सई खूप खुश होते आणि मुक्ताई तू खूप चांगली आहेस, पप्पांच्या बद्दल माझ्या मनामध्ये जो काही राग होता तो राग पूर्णपणे निघून गेलेला आहे. या सगळ्यामध्ये मी न मी पप्पांवरती पुन्हा कधीच रागवणार नाही. पप्पा पप्पा मला माहिती आहेत, चांगले आहेत असं म्हणत आता सईचा पण राग निवळलेला असतो. आदित्यने सुद्धा आता या सगळ्यामध्ये राहण्याचं कबूल केलेलं असतं आणि आता आदित्य या सगळ्यामध्ये राहताना आता घरात येणार असतो.